shreeswamisamarth swamisamarthanubhuti या चॅनलमध्ये आपलं स्वामीमय असं स्वागत आहे. जर चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर लगेच सबस्क्राईब करा की जेणेकरून येणाऱ्या नवीन व्हिडिओचे नोटिफिकेशन तुम्हाला सर्वात पहिले मिळतील. जर नवीन स्वामी भक्त असतील, स्वामी सेवेकरी असतील तर त्यांनी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. जर तुमचेही असेच काही स्वामी अनुभव असतील तर मी दिलेल्या नंबरवर तुम्ही मला व्हॉट्सअप करू शकता. आजचा हा व्हिडिओ खूप म्हणजे खूप प्रभावशाली असा आहे. मला बऱ्याच कमेंट्स आल्या की ताई आमचे मिस्टर ड्रिंक करतात, व्यसनिक आहेत, तर काय करायचं, त्यांना व्यसन आहे ते सुटतच नाही आहे, किंवा घरातली व्यक्ती सतत कोणी ना कोणीतरी आजारी पडते, मुलं हट्टी आहेत, तापट आहेत, किंवा बाहेरची बाधा झालेली असेल तर काय करायचं, त्यांच्यासाठी ही एक खूप प्रभावशाली अशी सेवा आहे. त्यामुळे हा व्हिडिओ तुम्ही शेवटपर्यंत बघा. बघा, प्रत्येकाच्या घरामध्ये काही ना काहीतरी चाललेलंच असतं. तर तुमच्या घरामध्ये जर तुमचे मिस्टर ड्रिंक करत असतील तर बघा तुम्ही काय करायचं आहे. तुमच्या घरामध्ये रुद्रयंत्र असेल, रुद्रयंत्र जर रुद्रयंत्र असेल ते पहिलं तुम्ही नसेल तर तुम्ही घेऊन या तुमच्या मठामध्ये, केंद्रात कुठेही तुम्हाला मिळून जाईल. ते इतकं प्रभावशाली आहे. जेव्हा तुमच्या घरामध्ये ते रुद्रयंत्र स्थापित होतं तेव्हापासूनच तुमचे प्रॉब्लेम कमी कमी व्हायला लागतात. इतकं प्रभावशाली असं आपल्या शिवशंकराचं ते यंत्र आहे. ते तुम्ही घेऊन या. ते आणल्याच्या नंतर ते कसं स्थापित करायचं बघा, त्याच्यावरती मी तुम्हाला सांगते. ह्या सगळ्या सेवा आहेत त्या तुम्हाला एकदा रुद्र अध्यायाने ते स्थापित करायचं असतं. जेव्हा तुम्ही ते यंत्र आणता तेव्हा त्याच्यामध्ये प्राण आणावा लागतो. ते फक्त यंत्र असतं, पण त्याच्यामध्ये प्राण आणण्यासाठी तुम्हाला रुद्र अध्याय पठण करून त्यांचा अभिषेक करायचा असतो. त्यामुळे तुम्हाला मी सेवा सांगते. त्या सेवेचा तुम्ही त्या रुद्रयंत्रावर अभिषेक करायचा. तर बघा काय करायचं, पहिल्या वेळेस शिवमहिमा स्तोत्र एक वेळा म्हणायचं, त्याच्यानंतर गणपती अथर्व शीर्षक एक वेळा म्हणायचं, त्याच्यानंतर श्रीरामरक्षा स्तोत्र आहे त्याचे 1 ते 9 श्लोक आहेत ते एक वेळा म्हणायचं आहे. रुद्र अध्यायाचे ते चमक नमक सहित जे अध्याय आहेत ते पूर्ण वाचन करायचे, ते एक वेळा करायचं. त्याच्यानंतर शिवकवच आहे ते एक वेळा करायचं. शिवगायत्री मंत्र आहे ते 11 वेळा करायचं. महामृत्युंजय मंत्र आहे तो 11 वेळा करायचा. त्याच्यानंतर महामृत्युंजय जो मंत्र आहे पंचप्रणवयुक्त तो 11 वेळा करायचा. त्याच्यानंतर अमृत संजीवनी मंत्र आहे तो 11 वेळा करायचा. संजीवनी मंत्र आहे तो 11 वेळा करायचा. कालभैरव स्तोत्र आहे तो एक वेळा करायचं. शिव अष्टोत्तर नामावली आहे ती एक वेळा म्हणायची. असं म्हणून तुम्हाला त्या रुद्रयंत्राचं हे स्थापित करायचं आहे. हे सगळं तुम्हाला पहिल्या दिवशी स्थापित करायच्या वेळेस तुम्हाला हे सगळं पठण करून पाण्याचा अभिषेक करायचा आहे. आता तुम्ही पूजेला बसतानाच मोठं काय करायचं, पाणी एक मोठा तांब्या भरून घ्यायचा, खाली मोठं आपल्याला तामण ठेवायचं की जेणेकरून आपल्याला मध्ये मध्ये सेवा करताना नेहमी नेहमी उठावं लागणार नाही. जर गळती असेल तर अतिशय म्हणजे चांगलं, कारण का तर तुम्ही जर चमच्याने अभिषेक करत राहिला तर तुमचं ते पाणी पण दुसरीकडे पळतं आणि तुमचं वाचनाकडे पण लक्ष राहत नाही. त्याच्यामुळे गळती असेल तर त्या गळतीखाली तुम्ही ते यंत्र ठेवा की जेणेकरून एक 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 थेंब त्या यंत्रावर पडेल आणि तुम्ही तुमचं वाचन चालू ठेवाल असं. कारण 1 ते 11 अध्याय वाचायला वेळ लागतो, बाकीचेही मंत्र वाचायला वेळ लागतो, त्याच्यामुळे कमीत कमी 1 तास तरी ही सेवा करायला लागते. फक्त पहिल्या दिवशी तुम्हाला ते रुद्र यंत्र स्थापित करताना एवढ्या सगळ्या सेवा करायच्या आहेत. आणि ते जे तीर्थ आहे ते तीर्थ तुमच्या घरातल्या प्रत्येक व्यक्तीला द्यायचं, मग ती व्यसनाधी असो, आजारी असो किंवा हट्टी आहे, तापट आहे किंवा जी बाधित व्यक्ती झालेली आहे तिला पण द्या. आता ते तीर्थ देताना त्या जर व्यक्तीने मांसाहार केला असेल किंवा ड्रिंक केलेली असेल तर काय करायचं, द्या, काही होत नाही, द्या तुम्ही. तर ही सेवा तुम्हाला कंटिन्यू 40 दिवस करायची आहे. तुम्ही पहिल्या दिवशी संकल्प करायचा भगवान शिवशंकरांना की मी अशी अशी सेवा करते, स्वामी समर्थ महाराजांना संकल्प करायचा मी अशी अशी 40 दिवसांची सेवा करत आहे की जेणेकरून माझ्या घरामध्ये जे काही व्यसनादी, आजारी, बाधित, हट्टी असं काही होतंय त्या सगळ्यांसाठी किंवा हे सगळे प्रॉब्लेम दूर होण्यासाठी मी ही सेवा करत आहे आणि माझ्याकडून ती करून घ्या, असं तुम्ही प्रार्थना करायची आणि सेवेला सुरुवात करायची. आता 40 दिवस पहिल्या दिवशी तुम्हाला मी जी सांगितलेली आहे सेवा तेवढ्या सेवेने रुद्र यंत्रावर अभिषेक करायचा आणि ते तीर्थ द्यायचं. आता दुसऱ्या दिवसापासून ह्या सगळ्या सेवा मी तुम्हाला डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये लिहून देते, काही काळजी करू नका. आता त्याच्यापैकी तुम्हाला रोज फक्त शिवमहिमा स्तोत्र आहे ते तुम्हाला एक वेळेस म्हणून त्याचा पाण्याचा अभिषेक करायचा रुद्रयंत्रावर, असं तुम्हाला 40 दिवस करायचं. आणि फक्त त्याचं जे काही शिवमहिमा स्तोत्राचं जे काही तुम्ही अभिषेक करणार आहात रुद्रयंत्रावर त्याचंच तीर्थ तुम्हाला सगळ्यांना द्यायचं आहे. ही खूप प्रभावशाली सेवा आहे. आणि हे जे काही स्तोत्र आहेत किंवा रुद्र अध्याय आहेत ते संस्कृत आणि प्राकृत दोन्हीमध्ये पण आहेत. तुम्हाला ज्याच्यामध्ये सोपं पडेल त्याच्यामध्ये तुम्ही ते पठण करा. एक तर प्राकृतमध्ये केलं तर सगळं प्राकृतमध्येच करा, किंवा तुम्ही जर संस्कृतमध्ये केलं तर सगळं तुम्ही संस्कृतमध्येच करा. कुठलं तरी एका ह्यानेच करायचं आहे, दोन्ही दोन्ही वाचायचं नाही. अशा पद्धतीने तुम्ही ह्या सगळ्या स्तोत्राचा, रुद्र अध्यायाचा पठण करून तुम्ही अभिषेक करू शकता आणि ते तीर्थ बनू शकता.
आता बघा, 40 दिवस तुम्ही जर ही सेवा केली तर तुमच्या आयुष्यामध्ये जे काही म्हणजे प्रॉब्लेम चालू आहे तुमच्या घरामध्ये ते तुम्हाला 100 नाही 101 1001% सांगते की ते बरे होतात म्हणजे होतातच. कारण साक्षात परमपूज्य gurumauli ंनी सांगितलेलं आहे की जो कोणी ह्या रुद्रयंत्राचा अभिषेक करून तीर्थ बनवतो, ही सेवा 40 दिवस करतो, त्याच्या आयुष्यात किंवा त्याच्या घरातले सगळे कामं मार्गी लागतात आणि हे सगळे प्रॉब्लेम सुटतात म्हणजे सुटतातच. आता तुम्ही म्हणाल ताई की आमच्या घरामध्ये आता सासू सासरे आहे तर त्यांना आम्ही हे पाणी कसं द्यायचं, कारण कसं असतं प्रत्येकाच्या मनात चांगली भावना नसते. त्यांना काय वाटतं की आमची सूनबाई किंवा घरातली व्यक्ती ही आम्हाला दुसरंच काहीतरी करते त्याच्यामुळेच पाणी देते. तसं जर तुमच्या म्हणजे घरातली व्यक्ती बघून तुम्ही पाणी द्या. जर तसं काही मनात येत असेल तर त्यांना काय करा, तुम्ही जेवणाच्या वेळेस तुम्ही पाणी देत असाल तांब्या भरून ग्लास भरून, त्याच्यामध्ये तुम्ही पाणी टाकून द्या, ते बरोबर पितात. आता तुम्ही तुमचा उद्देश खूप चांगला आहे पण समोरच्याच्या मनात तेवढं चांगलं नसतं आपल्याविषयी की बाबा खरंच हे चांगलं करते का किंवा दुसरंच काहीतरी करते असं. कारण आपण आपल्या संसारासाठीच करत असतो, आपल्या संसारिक गोष्टी किंवा संसारिक अडचणी दूर व्हाव्या त्याच्यासाठीच करत असतो, पण दुसऱ्यांची मनं तेवढी चांगली नसतात. त्याच्यामुळे तुम्ही त्यांना जेवणाच्या वेळेस ते पाणी देऊ शकता. हे तीर्थ तुम्ही वायाला जाऊ देऊ नका. जेवणाच्या वेळेस तुम्ही हे दिलं तरी पण चालेल, काही हरकत नाही, फक्त त्यांच्या पोटात गेलं पाहिजे ते. आणि 40 दिवस तुम्ही काळजी घ्यायची की त्यांना ते तीर्थ तुम्हाला पोहोचवण्याची जबाबदारी तुमची आहे. तुम्ही पण मांसाहार करायचा नाही. आणि आता समजा त्यांनी जर नाही ऐकलं तर शेवटी तुम्ही पण काहीच करू शकत नाही. पण जर नाही केलं 40 दिवस त्यांनी मांसाहार तर खूप म्हणजे खूप भगवान शंकरांची कृपा झाली म्हणावं लागेल. मग मांसाहारही नाही केला आणि ड्रिंकही नाही केलं तर समजून जा की तुम्ही जे सेवा करताय ती देवापर्यंत पोहोचते आणि त्या सेवेचं फळ हळूहळू तुम्हाला मिळायला लागलेलं आहे म्हणून असं. आणि सर समजा तुम्ही सेवा करताय आणि सेवा करताना तुम्हाला जर मासिक धर्म आला तर तेवढे मासिक धर्माचे जे काही 4-5 दिवस आहेत ते सोडून तुम्ही परत सेवा कंटिन्यू करू शकता. पण जर सुतक आलं तर ही सेवा तुम्हाला परत नव्याने सुरू करायची आहे. इतकी प्रभावशाली सेवा आहे ही. ही 40 दिवसाची सेवा आहे. ती सेवेमध्ये जर समजा तुमचे 35 दिवस झाले आणि तुम्हाला सुतक पडलं तर सुतक पडल्यावर तुम्हाला ती सेवा नव्याने सुरुवात करायची आहे, परत पहिल्यापासून सुरुवात करायची. मग ते 35 दिवस हो किंवा 37 दिवस हो, परत पहिल्यापासून सेवा सुरू करायची. हा नियम एक लक्षात ठेवा. फक्त मासिक धर्म आला तर तेवढे 5 दिवस स्किप करून परत तुम्ही कंटिन्यू करू शकता ते, त्याला काही नव्याने सुरुवात करायची गरज नाही असं.
विटाळ आला तरी पण तुम्ही ती सेवा कंटिन्यू करू शकता. फक्त जेव्हा सुतक आलेलं असेल तेव्हा ती सेवा तुम्हाला नव्याने सुरुवात करायची आहे, एवढं लक्षात ठेवा. मांसाहार तुम्ही स्वतः करायचा नाही, आता दुसऱ्यांनाही करू देऊ नका. जर घरातल्यांनी नाही केलं 40 दिवस तर खूप चांगलं, पण जर नाही ऐकलं तर शेवटी आपणही काही करू शकत नाही. पण ते तीर्थ तुम्ही द्यायला विसरू नका. आता मुलं बाहेर राहत आहेत, मग त्यांना कसं काय तीर्थ द्यायचं? ते जेव्हा येतील तेव्हा त्यांना तीर्थ द्या आणि जेव्हा बाहेर असतील तेव्हा तुम्ही स्किप केलं तरी चालेल. अशी ही छोटीशी सेवा आहे पण खूप प्रभावी आहे. कुठलाही प्रश्न असू द्या, आजारी व्यक्तीचा, व्यसनादीचा, हट्टीपणाचा, बाधितचा किंवा वाईट शक्तीचा, नजरदोषाचा, असा कुठलाही असू द्या, रुद्रयंत्रावर जर तुम्ही अभिषेक करून हे तीर्थ दिलं, शिवमहिमा स्तोत्राचं तुम्ही काय करायचं आहे, अभिषेक करायचा आणि ते तीर्थ रोज बनवायचं आणि सगळ्यांना द्यायचं, तर तुम्ही हे बघा 40 दिवसाच्या आत तुमचे सगळे प्रश्न मार्गी लागलेले असतील. हे तितकंच खरं आहे. तर ही सेवा तुम्हाला कशी वाटली, ही माहिती कशी वाटली मला कमेंटमध्ये नक्की सांगा आणि आवडली असेल तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटूया अशाच एका नवीन व्हिडिओसोबत, नवीन माहितीसोबत. तोपर्यंत सर्वांना श्री स्वामी समर्थ.